ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
बोगस शिक्षक भरती, त्यासाठी बनावट कागदपत्रे, बोगस शालार्थ आयडी प्रकरणी नाशिक पोलीस शरद शिंदे, ॲडव्होकेट किरण पाटील यांचा शोध घेत आहेत. सोबत 10 मुख्याध्यापकांची चौकशी सुरू झाली आहे, त्यामुळे अजून अटक होणार आहे. शासनाची फसवणूक करून हजारो कोटींचा फ्रॉड करणाऱ्या शिक्षण अधिकारी BJ Patil, Nitin Bachhav, Kiran Kuwar, Kalpana Chavan, Ramchandra Jadhav, Nitin Upasani, BB Chavan यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली आहे. भ्रष्टाचाराचे धागेदोरे नाशिक, पुणे, मुंबई मंत्रालयातही गेल्यात. घोटाळ्यांची बाबती लक्षात घेता, शासनाची हजारो कोटींची फसवणूक लक्षात घेता उच्च दर्जाच्या किंवा न्यायालयाच्या देखरेखीची चौकशी व्हावी असे भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने निवेदनात म्हटले. शरद शिंदे, ॲडव्होकेट किरण पाटील, DD Patil, Manoj Patil यांची मालमत्ता जप्त करण्यात यावी, शासन फसवणुकीची रक्कम यातून वसूल करावी अशी मागणी करण्यात आली आहे. धंदाईसह शरद शिंदे, मनोज पाटील यांच्या सर्व शाळांची मान्यता रद्द करावी अशी तक्रार करण्यात आली आहे. एकाच दिवशी 20-20 कोटी कॅश काढून देणाऱ्या बँकांची चौकशी व्हावी, लाचलुचपत खात्याकडेही भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने तक्रार केली आहे. त्यामुळे अमळनेर तालुक्यात खूप मोठे वादळ उठणार आहे.